या फळफांदीला या ठिकाणी उपफुटवे हे बघू शकता, हे फुटलेली फुटवे आहेत. फळफांद्याला उभी फुटवी ही आपल्याला पारंपरिक पद्धतीमध्ये फार कमी प्रमाणात फुटताना दिसतात.
40 ते 45 दिवसादरम्यान आपण कट केलेला आहेत दोन्ही बाजूनं बघू.
तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रयोगशील शेतीमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल नोटिफिकेशनला प्रेस करा. आज बघू शकता की आपल्या फरदडीची कंडिशन अशा प्रकारे आहे. संपूर्ण प्लॉट बऱ्यापैकी हिरवा झालेला आहे आणि याच्यामध्ये जे आपण हा एक नवीन प्रयोग करत आहोत की शेंडे खुडणीनंतर आपण फरदड घेत आहोत. हा पहिल्याच वर्षी आपण करत असल्यामुळे याच्यामध्ये किती उत्पन्न येईल हे सांगता येत नाही, परंतु आपल्याला माहीत आहे की शेंडा हिरवा असताना बरेचसे तज्ज्ञ ही फरदड घ्या म्हणून सांगत असतात आणि शेंड्यावरच फरदडीचं नियोजन या ठिकाणी अवलंबून असतं. परंतु ज्या झाडाची, ज्या प्लॉटची आपण संपूर्णतः शेंडे खुंडी केलेली होती त्या प्लॉटची फरदड घेत असताना आपण खताचं नियोजन केलेलं आहे. युरियाच्या बॅग एकरी 1.5 बॅग या ठिकाणी आपण दिलेली आहे आणि त्यानंतर आता फवारणी देखील आपण या ठिकाणी करणार आहोत. तर या ठिकाणी बघू शकता की या पावसामुळे ज्या ठिकाणी आपण शेंडे खुडणी ही 65 दिवसादरम्यान केली होती, हा अतिघन लागवड पद्धतीचा प्लॉट आहे. आता याची फरदड घेत असताना बघू शकता की याला जी शेंड्याकडे याचा शेंडा जवळपास 2 फुटाने वाढलेला आहे. तर बघू शकता की जे शेंडे खुडणी केलेली आहे त्याच्या बाजूच्या ज्या फळफांद्या आहेत त्या फळफांद्या या ठिकाणी वरच्या दिशेनं अतिशय चांगल्या प्रकारे त्याची वाढ होताना दिसत आहे. असं प्रत्येक झाडाचं होत आहे. या ठिकाणी बघू शकता, हे बघू शकता, याची आपण 65 दिवसादरम्यान संपूर्ण प्लॉटची शेंडे खुडणी केलेली होती आणि आता याची फरदड घेत असताना आपण जवळपास 1.5 ते 2 फूट या ठिकाणी प्रत्येक झाडाचे ही फुटवे शेंडे ही वाढताना दिसत आहेत आणि आजूबाजूचे जे फळफांद्याची संख्या आहे तिला देखील चांगल्या प्रकारे फुटवे निघताना दिसत आहेत. बघू शकता की इथं सुद्धा आपण शेंडे खुडणी केली होती आणि अतिशय चांगल्या प्रकारे याला देखील फुटव्याचं प्रमाण निघलेलं आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आता ही फळफांदी आहे आणि या फळफांदीला जवळपास 2 फुटाचं त्या ठिकाणी तिची वाढ नवीन प्रकारे झालेली आहे. आणि हे प्रत्येक त्या ठिकाणी या घनलागवडीच्या प्लॉटमध्ये प्रत्येक झाडाला त्या ठिकाणी होताना दिसत आहे. आता याच्यामध्ये बघू शकता की याची जी शेंडेखुंडी झालेली आहे, याच्या आजूबाजूच्या ज्या फळफांद्या आहेत त्याचे त्या ठिकाणी वाढ होताना दिसत आहे आणि लगेच पाते लागून त्याचं बोंडामध्ये रूपांतर देखील आपल्याला होताना या ठिकाणी दिसत आहे. त्यामुळे हा प्रयोग नक्कीच आपला चांगल्या प्रकारे यशस्वी होण्याचे चिन्ह सध्या तरी दिसत आहेत, परंतु बघूया आता पुढे काय होतं. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर ह्या प्लॉटचे व्हिडिओ संपूर्ण बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण की वेगवेगळे प्रयोग आपण आपल्या शेतामध्ये लाईव्ह घेत असतो आणि त्यामध्ये शेतकऱ्यापर्यंत योग्य ती माहिती आपण पुरवण्याचं काम करत असतो. बघू शकता की ह्या ज्या फळफांद्या आहेत या फळफांदीला या ठिकाणी उपफुटवे हे बघू शकता. याची शेंडे खुडणी केल्यामुळं आता इथं या ठिकाणी हा जो शेंड्याकडे फुटवा निघालेला आहे याची आपण शेंडे खुडणी केलेली आहे इथं आणि याच्यातून परत नवीन फुटवा या फरदडीमध्ये निघताना दिसत आहे. आणि जे आपल्या फळफांद्या आहेत त्या फळफांद्याला देखील बघू शकता की अशा प्रकारे उभे फुटवे निघत आहेत, कारण की हा आपला 2.5 बाय 1चा घनलागवडीचा प्लॉट आहे आणि याच्यामध्ये खालची आपण गळफांदी काढलेली आहे. खाली देखील तुम्हाला दाखवू इच्छितो.
या ठिकाणी बघू शकता शेतकरी मित्रांनो, हे बघू शकता याची गळफांदी आपण 40 ते 45 दिवसादरम्यान आपण कट केलेला आहेत. दोन्ही बाजूनं बघू शकता,
प्रत्येक झाडाच्या 2 ते 3 गळफांद्या कट केलेल्या आहेत आणि त्या केल्यानंतर याला फरदडीचे फुटवे देखील अतिशय चांगल्या प्रकारे निघत आहेत, कारण की संपूर्ण अन्नरस आता ह्या फळफांद्याला भेटत आहे आणि फळफांद्या देखील पूर्ण त्या ठिकाणी कापसाला ताण देऊन आपण पाणी दिल्यामुळे, म्हणजे पाऊस पडला त्यावेळेस आणि आत्ता पाणी द्यायची आवश्यकता नाही सध्याच, आणि खत पेरून आपण याचं सध्या तरी नियोजन केलेलं आहे. तर याच्यामध्ये आता जे आपण फवारणी उद्या घेणार आहोत ती फवारणी घेणार आहोत आणि फवारणी घेतल्यानंतर परत एकदा 2 दिवसानंतर याला स्प्रिंकलरने पाणी देणार आहोत. तर ही जी फुटलेली फुटवे आहेत, फळफांद्याला उभी फुटवी, ही आपल्याला पारंपरिक पद्धतीमध्ये फार कमी प्रमाणात फुटताना दिसतात, कारण की ते पारंपरिक पद्धतीमध्ये आपण शेंडा खुडलेला नसतो आणि शेंडा शेंडा हाच फक्त त्या ठिकाणी फरदडीमध्ये वाढत जातो आणि शेंड्याला त्या ठिकाणी बोंड लागून शेंडा परत तो खाली झुकतो. हे आपलं फरदडीमध्ये होत असतं. पारंपरिक पद्धतीमध्ये ती पण आपण फरदड घेत आहोत. तो पण प्लॉट मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि याच्यामध्ये बघू शकता की अशा पद्धतीनं थोडे नवीन पद्धतीने या ठिकाणी फुटवे फुटताना दिसत आहेत. हे गळफांदी आणि शेंडे खुडणीचं फलित असावं, कारण की हा आपला पहिल्याच वर्षीचा प्रयोग आहे. त्यामुळे या ठिकाणी पुढे काय रिझल्ट येईल हे आपण सध्या तरी सांगू शकत नाही. परंतु फुटव्याचं प्रमाण सध्या चांगलं आहे. पारंपरिक पद्धतीपेक्षा चांगल्या प्रकारे फुटवे या ठिकाणी त्याच श्रमामध्ये त्याच नियोजनाप्रमाणे निघताना दिसत आहेत. बघू शकता, उभे फुटवे प्रत्येक फळफांदीला वर्षा या ठिकाणी फुटताना दिसत आहेत आणि लगेच पात्याचं प्रमाण देखील लागलेलं आहे. त्यामुळं फवारणी करणं आवश्यक आहे आणि 1 ते 2च फवारणी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहेत. तर या प्लॉटचं संपूर्ण नियोजन पुढे देखील पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि लाईक करू शकता. आणि शेतकरी असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.